चित्रपटाला आलेल्या सर्व मान्यवरांचं, विशेषतः आमच्या MGM विद्यापीठाचे कुलपती आदरणीय अंकुश कुमार कदम साहेब, बाईसाहेब, कुलगुरू doctor Vilas Sapkal sir, Sapkal madam, कुलसचिव doctor Ashish Gadekar sir, Ranjit Kakkad sir, Aparna madam, Asmita madam, Shelke madam, Prerna madam, Tina madam, Pradeep Gire sir, सर्वांचं, अस्मिता मॅडम, या सगळ्यांचं आणि विष्णू सुरासे जे ख्यातनाम साहित्यिक आहे, कवी आहे, त्याचबरोबर इथले सर्व रसिक प्रेक्षक. कालही आम्ही इथं प्रीमियर केला सर्व चित्रपट कलावंताच्या उपस्थितीत, पण आज ह्या चित्रपटातील हे प्रकाश भागवती समोर ये ना. हे त्याच्यामध्ये साला आहे बघा मकरंद अनासपुरेचा मेहुणा, तो सगळ्या दोन्ही पुढाऱ्यांना कसं खात राहतो ते हे प्रकाश भागवत. आणि बाबारावचा जो एक साथीदार आहे तो सिल्वर कपडे घातलेला विनीत भोंडे. आणि याचं विशेष म्हणजे सगळा मराठवाडी बाजाचा आहे. कथा मराठवाड्यातले लेखक रारम बोराडे सर, जे प्रेरणा मॅडम इथं उपस्थित आहे त्यांचे वडील, त्या रारम बोराडे सरांची कथा मराठवाड्यातलेच. चित्रपटाचे जे पटकथा संवाद लिहिणारे योगेश शिरसाट मराठवाड्यातले, चित्रपटाचे दिग्दर्शक मकरंद अनासपुरे मराठवाड्यातले, कॅमेरामन सुरेश देशमाने मराठवाड्यातले आणि यातले बहुतांश आर्टिस्ट सगळे मराठवाड्यातले, संगीतकार अतुल दिवेसुद्धा मराठवाड्यात. त्यामुळे मराठवाड्यातल्या मातीचा आणि सर्व मराठवाड्यातल्या मंडळींचा हा चित्रपट आपण पाहताय आणि कौतुक करताय, त्याबद्दल आपले मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि मध्यंतरानंतर आपण परत चित्रपट बघूया. हा.
आमच्या राजू भाऊनी काय कमाल केली आहे ती तुम्ही पडद्यावर पाहतायत. मला माफ करा, मी तुमचा मधला वेळ घेतोय जो अत्यंत महत्त्वाचा असतो मधल्या कामासाठी, तर त्यामुळं तो तुम्ही प्लीज सिनेमा पूर्ण बघा, त्यानंतर आपण बोलणारच आहोत. इथं आलेला प्रत्येकजण हा माझा आहे, हा आमचा आहे, त्यामुळं इथे काय फुलहार आणि काय सत्कार, हा सगळा काळजातला वर्ग आहे, त्यामुळं घरातला वर्ग आहे. त्यामुळं सिनेमा संपल्यावर तुम्ही कसं वाटलं याच्यासाठी Maharashtra Chitrapat Mahamandal आणि त्याचे सर्वेसर्वा आमचे प्रशांत होरशीळ सर आणि त्यांचे कॅमेरामॅन आणि त्यांचे प्रवक्ता इथे आमच्यासाठी इथे हजर राहिलेत, राहुल काकडे सर, त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.